चिंचवड विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार शंकर जगताप हे आज आपला नामांकन अर्ज दाखल करणार आहे. मात्र त्याच्या आधीच जर आपण पाहिलं तर जगताप कुटुंबियांनी जे आहे आता शंकर जगताप यांचं औक्षण केलेलं आहे. आपण पाहतोय संपूर्ण कुटुंब जे आहे ते आता प्रचारात सक्रिय होताना आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत चिंचवड विधानसभेचे विद्यमान आमदार अश्विनीताई जगताप आहेत. ताई, कशा पद्धतीने पाहताय आज शंकर भाऊंना उमेदवारी मिळाली आहे? आपण नेहमी पाहतोय की ज्या ज्या वेळेस लक्ष्मण भाऊ निवडणुकीत उभे होते तेव्हा संपूर्ण जगताप कुटुंबीय त्यांच्या पाठीशी उभं होतं. तुम्ही असेल, शंकर शेठ असेल, हे पडद्यामागून त्यांचं काम करत होते. मात्र आज शंकर भाऊ अर्ज भरतात आहे, कसं पाहताय?
खरं तर अर्ज भरायचा आज ती आता प्रोसिजर करायची म्हणून नाही, तसाच आमचा 8-10 दिवस झाले प्रचार सुरूच झालेला आहे आणि जसं तिकीट डिक्लेअर झालं तेव्हापासून आमचा प्रचार सुरू झालेला आहे आणि आज तो फॉर्म भरायच्या तिकडे आम्ही सगळेजण चालणार आहोत.
कशा प्रकारे आजचं जे नामांकन अर्जाची रॅलीची प्रोसेस आहे ती कशी पार पडणार?
रॅली इथं स्मृतीस्थळावरनं निघून ग प्रभागापर्यंत सगळेजण चालतच जाणार आहोत.
आपण पाहतोय संपूर्ण कुटुंब आज देखील भावनिक झालेलं आहे. लक्ष्मण भाऊ आपल्यात नाहीये, त्यांची उणीव जाणवते?
नक्की, भाऊंची उणीव तर नक्कीच जाणवते. म्हणजे जसं तिकीट डिक्लेअर झालं तेव्हापासून भाऊंची उणीव ही खूप जाणवते.
आपण पाहतोय जगताप कुटुंबातील महिला ज्या आहेत ते कुठेतरी आज भावनिक झालेले पाहायला मिळत आहे. ताई, काय सांगाल? आपण पाहतोय अश्विनीताई मागच्या वेळेस पोटनिवडणुकीत आमदार म्हणून निवडून आले, आज शंकर भाऊ उभे आहेत, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीचा जगतापांवरती असलेला विश्वास की जसं लक्ष्मण भाऊंनी जसं त्यांचं कार्य, आम्ही त्यांचं कार्य पुढे न्यायला समर्थक आहोत आणि चिंचवडकरांचं प्रेम याचा तुम्हाला पूर्ण जो रिझल्ट आहे तो येत्या 23 तारखेला दिसून येईल.
आम्ही तुम्हाला देखील पाहतोय प्रत्येक निवडणुकीमध्ये तुम्ही देखील सक्रिय असतात. आज लक्ष्मण भाऊ आपल्यात नाहीये, शंकर भाऊ पुढे आलेले आहेत, कसं पाहताय एकंदरीत वातावरण?
काका आहेत ते वडिलांची सावली आहेत, तर मी माझ्या वडिलांमध्ये म्हणजे काकांमध्ये वडिलांनाच बघते, तर ते त्यांचं कार्य आहे निश्चित पूर्ण करतील हेच म्हणायला.
काय सांगाल? खरं तर तुम्ही सर्वात ज्येष्ठ आहात घरात, काय आशीर्वाद दिलेत शंकर भाऊंना?
शंकर भाऊंना पहिले भाऊंना आशीर्वाद दिले. गेले 35 वर्ष मी त्यांच्या मागं होते. मी मोठे असल्यामुळे त्यांना आपले आशीर्वाद देत देत ते पुढच्या स्टेपवर गेले. त्यांचं काम चांगलं होतं, त्यांनी सगळी सेवा केली, म्हणजे नाही का पिंपरी चिंचवड सुधारणा केली, सगळं व्यवस्थित केलं. त्याच्यामुळे ते 35 वर्ष राजकारणात पुढं पुढं गेली आणि आता त्यांच्यामुळं त्या बारक्या भावाला त्यांचे आशीर्वाद आहेत.
ज्या पद्धतीने तुम्ही सर्व जगताप कुटुंबीय आधी स्वर्गीय लक्ष्मण भाऊंच्या पाठीशी उभे होते, त्याच पद्धतीने शंकर भाऊंच्या पाठीशी उभे आहात, काय वाटतं विजयाचा विश्वास?
काय नाही, आता चांगलंच वाटतं. म्हणजे आता मोठे भाऊ गेले, पण आता त्याचं दुःख बी तेवढंच आहे आणि आनंद बी तेवढंच आहे.
आपण पाहतोय आता ते भावनिक झालेले आहेत, तर कसं पाहताय एकंदरीत भाऊंची उणीव जाणवते तुम्हाला?
जाणवते ना, चांगल्यापैकी जाणवते, कारण भाऊ आमचे 35 वर्ष त्यांनी केले ना, त्यांच्या पाठीमागं मी खंबीरपणे होते, म्हणजे असं नाही का.
जरी माझ्या पद्धतीने काय मला जेवढं करता येईल तेवढंच आपलं करत होते, पण होते म्हणजे मी आपली एक मोठी बहीण म्हणून त्यांना एक आशीर्वाद देत होते. बाकी माझ्याकडनं मला काय एवढं म्हणजे हे नव्हतं मत, पण आशीर्वाद देत देतच आतापर्यंत आले आणि आता तसंच ह्यांना बी आशीर्वाद देते. बस एवढंच म्हणजे.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर जगताप कुटुंबियांनी जे आहे आता पूर्णपणे जे आहे प्रचारात सक्रियपणा दाखवलेला आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर आज शंकर जगताप जे आहे चिंचवड विधानसभा मतदारसंघासाठी जे आहे महायुतीकडनं अधिकृत उमेदवारीचा अर्ज जे आहे ते दाखल करणार आहेत. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.